आता बैल कुठला?
हा. बैल भिलारवाडी, पुणे.
पुणे. कुणाचा?
कात्रज भिलारवाडी, अरविंद शेठ धनावडे.
बरं. बैलाचं नाव?
राणा, छोटा राणा.
राणा, छोटा राणा. बैलाचं वय किती आहे?
बैल आता जुळलाय, सहा दाती.
साय दाते. ते माहिती नाही. साय दाते.
सहा दाती आहे बैल आता.
कुठल्या शर्यतीला पोहतोय बैल?
बैल तीन फेऱ्यामध्ये बिनजोडमध्ये टॉपला पळतो.
बरं. तीन फेऱ्यातलं गुलाल मोठं?
कमीत कमी 70 ते 80 गुलाल आहेत तीन फेऱ्यामध्ये.
मोठं गुलाल कुठलं सांगता येईल असं?
मोठा गुलाल फुरसुंगीचं महाराष्ट्र चॅम्पियनचं मैदान.
हां. बरं. आणि कुठलं?
एक नंबर केलेला आहे त्या मैदानामध्ये.
बरोबर. आणि बैल आता कुठल्या कुठल्या पैऱ्यात पळाला
बैल तसा बऱ्याच बैलांवर पळालेला आहे, पण त्याचा गुरु तेजा, पुसेगावचा हिंदकेसरी तेजा, तो आता त्याच्याबरोबरच जास्त करून पळलेला आहे.
आहे?
आणि घरची गाडी मोठा राणा मागचा.
तो पलीकडचा मोठा राणा.
हां
बरं. मोठा राणा आणि छोटा राणा जास्त गाडी पळा दोन्ही गाडी.
हां, घरची बैल आहेत आपली दोन्ही.
काय सांगाल या नादाबद्दल? नाद कसा आहे?
नाद काय आहे? नाद जीवापलीकडचा आहे.
बरं.
नाद जपता आला पाहिजे फक्त. शिस्तीमध्ये खेळायचा, शिस्तीने खेळायचा तरच नादाला मजा आहे. बाकी काय मग सांगू नाही शकत त्या बाबतीत.
बैलाकडून काय अपेक्षा?
ते मुक जनावर आहे, त्याच्याकडून काय अपेक्षा नाही.
गुलालाचे.
गुलाल दिला तरी आपल्याला काय म्हणतात ना त्याला, सोन्याहून पिवळे.
बरोबर. आणि कुठल्या बैल पैऱ्यात पळावा असं वाटतंय तुम्हाला की एक चांगलं काहीतरी वेगळं पण बघायला मिळेल?
इच्छा तशी आमची मथुर बरोबर पळण्याची इच्छा आहे खूप.
बरं. काय वेगळं पण दिसेल असं वाटतंय तुम्हाला?
इतिहास होईल वेगळाच.
काहीतरी वेगळाच इतिहास होणार.
ते शिडीला शेड म्हणतात ना, तसं तसं बैलाला गती आहे, भरपूर आहे, पण बैल अंधारात राहिल्यामुळं बैलाला जरा पायऱ्याला अडचण येते आम्हाला.
हां.
पण एकदा बैल जरा मोठ्या पायऱ्यामध्ये पळला तर नक्कीच वेगळा इतिहास करून दाखवेल बैल.
बरं. पैऱ्याला अडचण येते, नेमकं काय होते काय म्हणजे?
बैल जरा अंधारात राहिला, दुर्लक्ष झालं बाकीच्या बैल असल्यामुळे मोठे दावणीला, त्यामुळं बैलाकडं थोडं दुर्लक्ष झालं. पण भविष्यामध्ये करून दाखवू आम्ही, आणि त्याची धमक आहे तेवढी करण्याची.
की मथुर संघ पाहिला तर एक वेगळं काय तर वेगळं पण बघायला मिळेल असं.
एक नंबर धरूनच चालायचा मथुर बरोबर पळाल्यावर,
मथुरबरोबर पाहिला.
कारण ह्याला समजून घेणारा तेवढा एकच बैल आहे खालच्या तळाला म्हणायच्या बाबतीत झालं तर.
बरं.
ह्याचा तळ सहजासहजी नाही सोसत, त्यामुळं आम्ही जरा आता आदत आणि दुसऱ्यामध्ये पळवायचं हळूहळू कमी करतोय. जेवढं मोठ्या बैलांमध्ये पळवता येईल तेवढं पळवणार त्याला.
बरोबर. बैल कुठल्या सोग्याला पोहते?
हां,
कुठल्या कुठल्या बाजूला पोहते?
बैल दोन्ही खांदी पळतो,
दोन्ही खांदे
दोन्ही खांदी तेवढीच गती आहे बैलाला सेम.
सेमच. बरं, ठीक आहे. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.